महायुती सरकार आणि त्यांची संस्कृती, त्यांची भाषा हे मात्र अब्दुल सत्तारांच्या मुखातून आता बाहेर पडत आहे. अब्दुल सत्तारांचे खरंच आभार मानले पाहिजेत. तुम्ही महायुतीचा मंत्री म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या चेहऱ्यावर असलेला पडदा टराटरा फाडताय. सत्तेसाठी हबाबलेल्यानो, सत्ता पिपासू लोकांनो, जर तुम्हाला थोडी लाज वाटत असेल तर अशा मंत्र्यांना लात मारून बाहेर काढण्याची ताकद तुम्ही दाखवा.
मग तर याच्या आधी लाठीचार्ज या महाराष्ट्रात झाले ते कशा पद्धतीनं झाले असेल हे आपल्याला या माध्यमातून लक्षात आलेलं आहे. आताच्या या गद्दार लोकांच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती आणि हवा गेलेली आहे. पोलीस आपले बटीक आहे अशा पद्धतीने ते वागतायत आणि म्हणून या अशा पद्धतीनं याचा वक्तव्याचा तर मी निषेध करतो, परंतु त्यांनी ज्या भाषा वापरली ती भाषा त्यांच्यावर येणाऱ्या काळात जनतेनं वापरण्याची नव्हे तर अंमलबजावणी करण्याची वेळ आलेली असं मला वाटतं.
अब्दुल सत्तार, सिल्लोड तालुक्याचा अजून किती बाजार मांडणार आहात, किती वेठीस धरणार आहात? तुमच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात सिल्लोड तालुक्याची बदनामी होत आहे. अनेक वेळा या अगोदरही आपल्या कर्तृत्वानं सिल्लोड तालुका बदनाम झाला आहे आणि काल जे तुम्ही केलेलं प्रकरण आहे अब्दुल सत्तार, तुम्हाला शोभत नाही. काल जो तुम्ही थिल्लरपणा केला, तुमच्या वयाचं तरी भान ठेवा, जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. अब्दुल सत्तार, कालचं कृत्य निषेधार्ह होतं.
दरम्यान यावरूनच ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी देखील सत्ताधाऱ्यांवर टीका केलेली आहे. त्यांनी काय ट्विट केलेलं आहे आपण पाहूयात. सत्ताधाऱ्यांना सगळे गुन्हे माफ आहेत, ते सामान्य जनतेची हाडं मोडू शकतात, त्यांच्या चाटुकार अधिकाऱ्यांची मुलं दुसऱ्यांच्या लेकीबळी वाहनांखाली सहज चिरडू शकतात. सत्ताधाऱ्यांनी फक्त ठाकरे गटाच्या निष्ठावंतांवर खोटे गुन्हे दाखल करावेत, असं ट्विट देखील सुषमा अंधारे यांनी केलंय.